दादा नमस्कार.
हो नमस्कार.
नाव काय आपलं?
मी यशवंत डावकर.
गाव कोणतं आहे?
तांबेगाव.
अच्छा, मग सध्या आता जिल्हा परिषदेची निवडणूक लागेल, तर हवा कोणाची अशा सदराखाली आम्ही हा प्रोग्राम करतोय.
हां.
तर जिल्हा परिषदेची निवडणूक थोडक्यात लागेल, म्हणजे लागला तर जमा आहे.
हां.
तर हा जो तांबे बाराव गट आहे, तर हा आदिवासी महिला राखीव सुटलेला आहे. तर आपल्या भागातून माईताई लांडे असेल, सुनीताताई बोराडे असतील, इतरही महिला उभ्या राहतील, तर त्यातून आपण कोणाला संधी द्याल?
माहीत आहे.
माईताईला का बरं?
माहीत आहे, शिकलेली पोरगी, शिक्षण काय आहे, शिवाय लांडे साहेबांची सून आहे आणि मुळात राजकीय क्षेत्राचा वारसा आहे आणि बोलणं चालणं वक्तृत्व आणि कामाची माणसं, महिला गटात दुनियादारी सर्व याच्यामध्ये फिरणारी, बोलणारी आणि सर्वांना महिलांना जवळ घेऊन काम करणारी ती एक माहीत आहे.
हं. हं. अच्छा, आता सुनीताताई बोराडे देखील त्यांच्या समोरून उभ्या राहतील, तर यांच्या बाबतीमध्ये काय सांगाल तुम्ही?
काय आपलं काही संपर्क नाही त्यांच्याशी, काय ते काय मी बोलू शकत नाही पुढं, मला ते बोलायचे नाही.
हां हां. बरं, कामकाजाच्या बाबतीत काय सांगाल तुम्ही? कसं काय म्हणजे बुवा विरोधक आता विरोधकांची देखील आता फळी उभे राहील.
विरोधकांचं पण काम दिसलं पाहिजे ना, ज्याचं काम आहे त्याचं काम होणारच आहे, जनता करणारच आहे ना.
हं, हं. हं, हं. माईताई लांडेंच्या बाबतीत काय सांगाल की काय असे कामं वगैरे काय केले का? आता कामं तर काय केलेले नाहीत.
नाही, सध्या तर आता निवडणुका लागतात आता, सध्या तर काही काम आहेत, पण आता सध्या तर पाहतोय बस त्याच्यात गटांना भेट देणं, सारखं कोणी ना कोणी आलं गेलं चालत, कोणते तरी छोटी मोठी कामं असेल ती कार्यालयांपर्यंत पोहोचवणं, हे माहिती आहे करते ना, हे पाहतोय ना आम्ही जवळ.
हं. बरं. बरं, हां हां. हं, हं. बरं. बरं, मला एक सांगा, देवराम शेठ लांडे त्यांच्या सासरे आहेत, तर त्यांच्या बाबतीमध्ये आता मागच्या वेळेस जो प्रकार घडला, तर याच्या बाबतीत काय सांगाल तुम्ही?
हां हां, ते एक नंबरचं चुकीचं झालेलं आहे.
हं.
हे विरोधकांनी षडयंत्र करून हा डाव केलेला आहे, हे कटकारस्थान झालेलं आहे.
कटकारस्थान झाले असं म्हणायचं हं,
तर त्यांना शुभेच्छा,
हं. विरोधकांना शुभेच्छा.
त्यांचा कुठलाही दोष नाही आणि हे सर्व चुकीचं झाले, साफ चुकीचे.
हं, हं. बरं, मला एक सांगा, आता विरोधक देखील त्यांच्यावरती टीका करतात सातत्यानं लांडे साहेबांवरती, तर आपण उत्तर काय द्याल त्यांना?
हो, त्यांना काय टीका करणार, तुमच्या टीका तुम्हाला जनता देणार आहे त्याचं उत्तर, ह्या टीकांचं उत्तर जनता देणार आहे, येणाऱ्या निवडणुकीला जनता देईल.
हं.
त्याबद्दल त्यांना करू द्या, किती टीका करायची तेवढ्या करू द्या, आणि टीका झाल्याच पाहिजे.
बरं, आपल्या भागातून कोणाला पाठिंबा आहे जास्त?
आहे वादळ जे आहे फिरतेच लोकांचं सगळं कल ज्याच्या ते, मी आता बऱ्याच ठिकाणी फिरतोय, हिवरे पठार असेल, सुकाळवेढे असेल, इकडून मी फिरतोय, चावंड असेल, इकडून जागजागी मी फिरतोय, मित्रपरिवारामध्ये नातेवाईका जातोय, प्रत्येकाचा आढावा घेतोय.
हं. हं, हं. हां, हां. हं, हं. हं, हं. बरं.
लांडे साहेबांची हवा तिकडेच आहे.